पण गरीब असेल एखादा बाप, चार चार पोरी असतील त्या बापाच्या पदरामध्ये ना, तर त्याच्यासारखा भाग्यवान व्यक्ती अख्ख्या गावात कुणी नाही गड्या, ज्याच्या पदरामध्ये चार चार पोरी देवाने टाकल्या. अरे चार चार कन्यादानासारखं पुण्य त्याच्या पदरामध्ये घडतंय. कुणाच्या नशिबामध्ये एवढं पुण्य माई बाप? चार चार कन्यादानासारखं पुण्य त्याच्या नशिबात घडतंय. किती प्रेम असतं गड्या बापाचं लेकीवर आणि लेकीचं बापावर. मला तर वाटतंय घरामध्ये सर्वाधिक काळजी घेणारी बापाची मुलगी असते, मुलगी असते. तुम्ही म्हणताल मुली मन कवड्या असतात. अरे मन कवडेपणा तरी पांडुरंगाने का तिच्याच वाट्याला घातलं? किती प्रेम असतं दादा मुलाचं मुलीचं बापावर आणि बापाचं मुलीवरती. हे जर पाहायचं असेल ना, ज्यांचे ज्यांचे लग्न राहिले, ज्यांच्या ज्यांच्या मुलींचे, ज्या दिवशी लग्न जमेल, तारीख काढली जाईल ना, त्या दिवशी फक्त जेवणाचं ताट घ्यावं आणि बापाच्या जवळ घेऊन जावं आणि त्यावेळी बापाच्या चेहऱ्याचं निरीक्षण करावं. त्यावेळी त्या मुलीच्या लक्षात येईल की माझ्याविषयी माझ्या बापाची नेमकी भावना काय आहे. बाप जेवत नाही त्या दिवशी. बाप पण गरीब असेल एखादा बाप, चार चार पोरी असतील त्या बापाच्या पदरामध्ये ना, तर त्याच्यासारखा भाग्यवान व्यक्ती अख्ख्या गावात कुणी नाही गड्या, ज्याच्या पदरामध्ये चार चार पोरी देवाने टाकल्या. अरे चार चार कन्यादानासारखं पुण्य त्याच्या पदरामध्ये घडतंय. कुणाच्या नशिबामध्ये एवढं पुण्य माई बाप? चार चार कन्यादानासारखं पुण्य त्याच्या नशिबात घडतंय. किती प्रेम असतं गड्या बापाचं लेकीवर आणि लेकीचं बापावर. मला तर वाटतंय घरामध्ये सर्वाधिक काळजी घेणारी बापाची मुलगी असते, मुलगी असते. तुम्ही म्हणताल मुली मन कवड्या असतात. अरे मन कवडेपणा तरी पांडुरंगाने का तिच्याच वाट्याला घातलं? किती प्रेम असतं दादा मुलाचं मुलीचं बापावर आणि बापाचं मुलीवरती. हे जर पाहायचं असेल ना, ज्यांचे ज्यांचे लग्न राहिले, ज्यांच्या ज्यांच्या मुलींचे, ज्या दिवशी लग्न जमेल, तारीख काढली जाईल ना, त्या दिवशी फक्त जेवणाचं ताट घ्यावं आणि बापाच्या जवळ घेऊन जावं आणि त्यावेळी बापाच्या चेहऱ्याचं निरीक्षण करावं. त्यावेळी त्या मुलीच्या लक्षात येईल की माझ्याविषयी माझ्या बापाची नेमकी भावना काय आहे. बाप जेवत नाही त्या दिवशी. बाप.